सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम, सुस्वागतम. शुभसंकल्पांच्या ओंजळीला सिद्धीचं वरदान प्रदान करणारे शिवगौरी नंदन मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी यवनांशी आभाळ झुंज मांडणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय आणि या महन्मंगल चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पावनचरणी त्रिवार अभिवादन करून उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या परंपरेला अनुसरून यंदाच्या वर्षी सादर केलेला समाज प्रबोधनपर देखावा किल्ले संवर्धन, किल्ले संवर्धन. मुजरा राज.
या रायबा या. आज कसं काय येणं केलं?
राज, आज मुद्दामच तुमच्या भेटीला आलो बघा.
रायबा, काही खास वजह?
महाराज, आपण या गडकोटांसाठी काय नाही केलं? स्वराज्याच्या अनेक शिलेदारांनी या किल्ल्यांवर लढता लढता प्राणार्पण केलं. तो पण आजच्या पिढीला या गोष्टीचं भानच नाही.
रायबा, आपल्या बोलण्याचा मतलब आमच्या ध्यानी नाही आला.
राज, आजच्या तरुण पिढीला येड लागलं येड. अहो, सौताचा फोटो स्वतःच काढत्यात आणि सेल्फी का कुल्फी असं काहीतरी म्हणतात.
म्हणजे?
आता मलाच कळना झालंय कसली ही सेल्फी का कुल्फी आणि त्यात कसली आली हो शिवभक्ती. राज, कधी कधी जीव सुद्धा गमवावा लागतो या सेल्फी का कुल्फी पायी.
रायबा, तुमचं म्हणणं पटतंय आम्हाला.
महाराज, माझ्या बरोबर किल्ल्यांवर चला. अहो, या आजकालची तरुण पोरं स्वतःच्या जीवाशी कशी खेळतात हे तुम्हाला दाखवतो.
हे रम्या, अरे कसला मस्त सेल्फी पॉइंट आहे बघ. हे ऐक ना, आपण त्या दरीच्या टोकाला जाऊ आणि एक भन्नाट सेल्फी काढू बघ. अरे हा फोटो फेसबुकवर टाकला ना तो पोरी फिदा झाल्या पाहिजेत आपल्यावर.
आता गण्या जरा जपून बरं का, हा तिकडे निसरलंय.
हा.
काय घसरेल ना.
हा सांभाळतो. ए, रे, रम्या, रम्या.
बघा राज, मित्रांना सांगितलेलं ऐकलं नाही आणि शेल्फी पायी गेला ना जीव. आता टाक फोटो फेसबुकवर, पोरी निदान श्रद्धांजली तरी वाहती. राज, आता विषय निघालाच आहे तर या पोरांच्या विचित्रपणाचा आणखी एक नमुना धावतो तुम्हाला. ये बघा, अहो ज्या टाकीचं पाणी आपण पिण्यासाठी आणि देवपूजेसाठी वापरायचो त्याच टाक्यात ही पोरं कपडे काढून उड्या मारतात. अहो कसल्या तरी पुड्या आणल्यात बरोबर आणि त्या अंगाला लावल्या का निस्ता फेस होतोय त्याचा. समजा पाणी खराब करून टाकले बघा. राज, अहो टाक्यांच्या खोलीचा अंदाज नाही यांना आणि उड्या मारतायत. मरतय वाटतंय एखादं. ए रुपेश, अरे पोहायला येताना भाऊ तुला, मग टाक की उडी.
हा नाही भाऊ, म्हणजे पोहायला येत पण इतकं चांगलं नाही ना येत.
अरे टाक ना भाऊ उडी, मी हाय ना इथं.
तू म्हणतो तर टाकतो.
टाक.
जय श्रीराम.
बघा माझ समजे पळून गेली. यानं मात्र मित्रांच्या सांगण्यावरून जीव गमावला.
जगदंब जगदंब जगदंब.
राज, किल्ल्यांवर अतिशानपणा करून या पोरांनी आपला जीव गमावला आणि आम्ही शत्रूशी लढता लढता स्वराज्यासाठी जीव गमावला. महाराज, हे तर काहीच नाही. आपल्या गडकोटांची शत्रूनही केली नसेल इतकी वाईट अवस्था करून ठेवली या प्रेमवीरांनी आणि बेवड्यांनी. राज, हे मंदिर आठवते? किती श्रद्धेनं आपण इथं नतमस्तक व्हायचो, पण या बेवड्यांना आहे का त्याचं सोयर सुतक?
रम्या, चल आज मजबूत पार्टी करू.
हा
अरे हेच पिऊ आणि हेच फोडू. कोण आहे येतं बघायला आणि विचारायला?
हा भाऊ, चल एकदम कडक पेक भरवत.
हा रम्या, या दारूच्या बाटल्या हा कचरा कुठे फेकायच्या?
अरे भाऊ, एवढी जागा दिसते ना, हो वावरी जावर. अहो फेक ना त्या मंदिराच्या माग, कोण बघतंय?
बघा राजा, निसर्गरम्य गडाची ही अवस्था बघा. आता मला सांगा, असल्यांचं बूट का बरं नाही शेकावं?
रायबा, फितुरांना सोबत घेऊन शत्रूनं केलेल्या आक्रमण प्रसंगी आम्हाला जेवढ्या वेदना झाल्या नाहीत तेवढ्या वेदना आज ही अवस्था बघून आम्हाला होत आहे. जगदंब जगदंब जगदंब.
महाराज, अहो या समजावर कडी म्हणजे ज्या तटबंदी बुरुजावर उभं राहून आपल्या मावळ्यांनी ऊन पाऊस वाऱ्याची पर्वा न करता अहोरात्र जीवाचं रान करून ज्या गडकोटांचं रक्षण केलं, त्याच तटबंदीवर प्रेमवीर कसे एकमेकांच्या गळ्यात गळे घालून बसलेत बघा. राज, अहो त्यांचं म्हणणं तरी ऐका.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
आहे ना माझ्या राजा, तुझ्यावर भरोसा आहे म्हणून तर तुझ्या बरोबर फिरायला आले. जानू, तू म्हणाला होतास ना की तुझं नाव मी हातावर गोंदून घेतो. ए ए मग दाखव ना, कुठे गोंदवलंस माझं नाव?
ए सोनू, हाताचं काय घेऊन बसली? हे बघ, किल्ल्याच्या बुरुजावर लिहितो की तुझं नाव.
बघा राज, स्वराज्य निर्माण करताना तुम्ही इतके किल्ले बांधले, पण कधी सौताचं नाव दिलं नाही कुठल्या गडाला. आणि हे बघा, सौताचं नाव बुरुजावर लिहून आपण खूप मोठा पराक्रम केलाय असं वाटतं यांना.
रायबा, आता बस. हे सगळं बघणं आमच्या सहनशक्ती पलीकडे आहे. यासाठी का आपण बलिदान दिलं? यासाठीच का आपण स्वराज्य स्थापन केलं? रायबा, आज मितीला कुणीच नाही का या गडकोटांचं रक्षण करतात?
आहे ना राज, आहे. आज या भारतवर्षात अशी खूप माणसं आहेत जी इतिहासावर, गडकोटांवर आणि आपल्यावर प्रेम करतात. राज, राज ते बघा, तिथं जी माणसं काम करतायत ती माणसं स्वखर्चातून किल्ल्यांची निगा राखतायत. कुठं पडझड झाली असेल तर दुरुस्ती करून आपल्यावरचं प्रेम व्यक्त करतायत. महाराज, मंदिराच्या मागं काम करणारी ती माणसं बघा, आजच्या युगातल्या बेजबाबदार नालायकांनी केलेला कचरा साफ करून किल्ल्याची स्वच्छता करतात.
रायबा, या राज्यात अजूनही काही शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी आहेत, ज्यांच्यामुळे आपला इतिहास आणि आपले दुर्ग अजून तरी सुरक्षित आहेत. अन्यथा पुढच्या पिढीला किल्ले म्हणजे काय हे फक्त पुस्तकातच बघावं लागलं असतं.
महाराज, महाराज, आपण इतिहास घडवला आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, पण ही आजची पिढी, अहो इतिहास घडवणं सोडा, पण घडलेला इतिहास जपता बी येत नाही यांना. म्हणजे आपण दिलेलं बलिदान व्यर्थ.
नाही रायबा, नाही.
असं म्हणून चालणार नाही. या माझ्या भरकटलेल्या मावळ्यांमध्ये तानाजी, बाजी, जीवा अजूनही जिवंत आहे आणि त्यामुळेच माझा महाराष्ट्र सचेतन आहे. आजच्या तरुण पिढीकडे माझं एकच मागणं आहे, तुम्ही गडकोटांवर जरूर जा, मनसोक्त फिरा, आनंद लुटा. आपल्या पूर्वजांचा रक्तरंजित बलिदानाचा इतिहास जाणून घ्या. त्या इतिहासासमोर आदरानं नतमस्तक व्हा. बुलंद आणि अभेद्य गडकोटांवर कचरा करू नका, तोडफोड करू नका. आपल्या दैदिप्यमान इतिहासाचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे गडकोट नष्ट करू नका. जगदंब जगदंब जगदंब.
जय शिवराय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी.
जय शिवाजी.